तर नमस्कार, शीतलताई दानावले ह्या एका सर्वसामान्य आणि शेतकरी कुटुंब वर्गातील महिला. त्यांनी फेसबुक असो, इंस्टाग्राम असो किंवा यूट्यूब असो, या सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकरी वर्गाचं जास्तीत जास्त कसा प्रसार करता येईल हा त्यांनी प्रसार केलेला आहे. आणि आता आपण बघतच असाल की इंस्टाग्राम असो, यूट्यूब असो किंवा फेसबुक असो, सगळीकडे नुसतं अतिशय भयंकरपणे धुमाकूळ घालतं हे पेज, म्हणजेच brandshetkari या नावाने त्यांचं पेज आहे. तर तुम्ही जाऊन नक्की बघा आणि तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटतोय तो बघा. मी व्हिडिओ स्टार्ट करतो.
शेती हेच त्याचं कर्म आणि जगाचं पोट भरणं हा त्याचा धर्म. या मातीतलाच जन्म करतो काळ्या आईची सेवा, कारण तो जाणतो या जीवनाचे मर्म. त्याची राहणी आहे साधी आणि मजबूत आहे काया, या जगावर करतो रे तो जीवापाड माया. म्हणून तर आमच्या शेतकरी बापात आम्हाला दिसतो गोकुळाचा श्रीकृष्ण आणि पंढरीचा विठुराया.
जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, तेव्हा तुझ्या नावाचं याड लागलं.
तर मित्रांनो, शीतलताई दानावले या शेतकरी वर्गात जास्तीत जास्त माहिती सांगण्याचं काम हे यूट्यूब, फेसबुक किंवा इंस्टाग्राम या माध्यमातून करतात. तर मित्रांनो, शेतकऱ्याविषयी असं आतापर्यंत माहिती देणारं किंवा त्याच्याविषयी सगळं माहिती सांगणारं असं महिला वर्गाचं एकसुद्धा पेज नाही. शेतकरी वर्गाचे आहेत बरेच, शेतकरी वर्गावर पण नंतर मी व्हिडिओ बनवेल, पण महिला वर्गातील असं एकमेव पेज म्हणजे शीतलताई दानावले. हे एका शेतकरी आणि सामान्य कुटुंबातील सातारा किंवा वाई महाबळेश्वर या भागातील आहेत त्या. तर या भागातून ते इंट्रोड्यूस करतात. तर शेतीविषयी, शेतकऱ्याविषयी जे महत्त्व पटवून देतात ते खूपच इंटरेस्टिंग आणि मस्त असतं. तर त्यांच्या कार्यालाही मी सलाम करतो आणि त्यांचे व्हिडिओ खूपच मस्त आणि माहितीपूर्ण, इंटरेस्टिंग असतात. तर तुम्हीसुद्धा नक्की त्यांच्या पेजला फॉलो करा आणि जास्तीत जास्त बघा. तर मित्रांनो, हे जे इतक्या भयंकर लेवलवरती जास्तीत जास्त प्रसार करणं आणि त्यांना मिळणारा आता शेतकरी वर्गाचा सपोर्ट हे काय शक्य नाही, पण हे करून दाखवलंय ते म्हणजे शीतलताई दानावले. हे एका सामान्य वर्गातून आणि सामान्य कुटुंबातून आलेल्या शीतलताई दानावले. तर ह्या एक खेड्यात राहून इतकं म्हणजे त्यांनी मस्त काम करतायत, त्याविषयी शब्दच नाहीत. तर शेतकऱ्याची वाघीण म्हणायला हरकत नाही शीतलताई दानावले यांना. तर एकच नंबर व्हिडिओ असतात त्यांचे आणि काय त्या आत्मविश्वासाने माहिती सांगतात शेतकऱ्याची आणि काय, तर तुम्ही बघा. आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया अशाच नवनवीन आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.